राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातम्यांसाठी संघर्ष न्यूज लढा बहुजनांच्या हक्कासाठी काय झालं सांगू का साहेब मुलगी पेपर आहे म्हणून सकाळी दहा वाजता पेपर साठी गेली दहा वाजता पेपर गेल्यानंतर आम्हाला त्याच्यानंतर माहित नाही काय प्रकार घाला मुलगी संध्याकाळी जेव्हा घरी आली आल्यानंतर तिने चाय वगैरे चाय वगैरे न घेता ती डायरेक्ट कपडे चेंज केले घरातले कपडे घातले वरच्या माळ्यावर गेली त्याच्यानंतर तिने आतमध्ये काही केलं ते माहीत नाही पडलं आम्ही तिला चहा पिण्यासाठी बोलवायला गेलो तर ती काय दरवाजा उघडायला तयार नाही आणि तिने काही सांगितलं पण नाही मग त्यासाठी आम्ही परत वरती जाऊन चौकशी केलं तर आतमध्ये काय दिसणार मग आम्ही दरवाजा तोडला दरवाजा तोडल्यानंतर आतमध्ये गेलो तर ही रशीला लटकत होती त्यानंतर आम्ही यानंतर आम्ही चौकशी केली त्याच्या मित्रिणीनं फोन केला बाबा अनुष्का आली ना अनुष्का असं असं केलं काय झालं तर ती मुली शाळेमध्ये आज असा असा प्रकार झाला की हिने कॉपी करताना पकडलं म्हणून मॅडम बोलतात तर हिच्या बेंचेसच्या मागे पेपर टाकलेला होता तर याने एक कॉपी केलेला आरोप लावला आरोप लावला तर लावला तुम्ही त्याला परीक्षेला बसून नाही द्यायचं होतं बाकी व्हॉट्सअप काय बोलायची काय करणार तू कॉपी केली झोपडपट्टीत राहते तुमची लाच नाही असेच जाते म्हणजे असेच राहता का हे राहता का ते राहता का उलट उलट तिला एवढं टॉर्चर केलं साहेब येते वेळच मध्ये आली आणि त्याने येऊन इथे गळपत लावून आत्महत्या केली मला न्याय आम्ही पोलीस तक्रार केलेली आहे आमची एवढीच मान्य आहे की न्याय प्रशासन आम्हाला या न्याय भेटला पाहिजे आम्हाला पूर्वी पोलिसांनी सात दिवसाची मुदत दिलेली आहे सात दिवसामध्ये जर त्यांनी ऍक्शन नाही घेतली आम्ही सर्व मोर्चा काढणार आहोत आणि सर्व शाळेवर जाणार आहोत आम्ही आता मंगळवारी कॅन्डेल क्या, क्या, रॅली पण काढणार आहोत त्यासाठी पण आम्ही पोलिसांना आम्ही परमिशनसाठी जाणार आहोत उद्या माझे सहकारी मित्र वगैरे पण आम्हाला न्याय भेटायला पाहिजे आज आमच्या मुलीबरोबर घडले उद्या पालकांना तुमच्या मुलीबरोबर पण हे घडू शकतं म्हणून तुम्ही आणि सा, याच्या आधी आमच्या चार चार तीन दोन ते तीन केसेस घडलेले आहेत ले इथल्या कॉलेजमधल्या मुलांनी पण आत्महत्या सेम शाळेत नाही येऊन कॉलेजवर न येऊन आत्महत्या के केलेली आहे त्याबद्दल आम्हाला न्याय पाहिजे आहे त्या मॅडमची काहीतरी मॅडमची राजकीय ओळखी वगैरे आहे त्याच्यामुळे ती वाचून चालते पण आम्हाला आता आम्हाला कळेल ना त्यांची राजकीय ओळखी कुठपर्यंत आहे की प्रशासन आम्हाला न्याय देतं का नाही त्याच्यामुळे आम्हाला न्याय हवा टॉर्चर के तिला तिने टॉर्चर केल्यामुळे तिने शाळेतून येताना ठरवून आणत की मला जगायचं नाही ती तिच्या मैत्रिणीशी पण बोलत होती की मी ट्रेन मधून ओडी मारणार मैत्रीण ती तिला घरापर्यंत सोडत आली बोलते इथे एक तलाव आहे ते बोलतो तलाव मध्ये तुम्ही घरी जावा ती तलाव ती तलावाकडे निघाली होते ओडी मारण्यासाठी मैत्रिणी बघितलं मैत्रिणी घरापर्यंत सोडत आली ती घर मैत्रिणी तुझी घरी पण ती मैत्रिणीला खाली काय बोलली की तू माझ्या घरी आला तर मी तुला उद्यापासून बोलणार नाही मग ती साडे साडेचार पाच वाजता घरी घरी आली थोडा वेळ मोबाईल बघितला आणि वरती आमच्या रूममध्ये गेली आणि आतमधून कडी लावून तिने फाशी लावून गळपास लावून घेतला